अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, येत्या 3 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, आपल्या सर्व दत्त भक्तांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक खूप मोठा दिवस. कारण ह्या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा, आपल्याला आपल्या गुरूंकडे प्रार्थना करायची असते की येत्या भवितव्यासाठी, येत्या आयुष्यासाठी तुमचा हात आमच्या डोक्यावर सदैव असावं आणि त्याचबरोबर जे काही आम्ही आहोत, आम्ही तुमच्यासमोर म्हणजे आपण स्वामींसमोर, आपण दत्तगुरूंसमोर अगदी शून्य आहोत. पण हे शून्य शून्य व्यक्तिमत्वाने आपल्याला त्यांच्या चरणी जायचं आहे आणि त्यांना म्हणायचं आहे की आता ह्याचं पुढचं आयुष्य मी तुम्हाला गुरु मानलेलं आहे, त्यामुळे याचं पुढचं आयुष्य जे आहे ते तुम्हीच चालवणार आहेत. तर ह्यामध्ये काय वाईट आहे, काय चांगलं आहे, काय कसं आहे, हे सगळं आता मार्ग दाखवणारे तुम्हीच आहात. तर तुमच्याकडे मी सगळं माझं सर्वस्व समर्पण करतो, सर्वस्व अर्पण करतो आणि त्याचबरोबर याच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्ही मला मदत करावी. अशा पद्धतीने आपण स्वामींकडे, दत्तगुरूंकडे आपल्याला ही सेवा, ही महत्त्वपूर्ण प्रार्थना करायची आहे. बघा, गुरुपद कसे घ्यायचे, आपल्याला स्वामींना गुरु करायचं आहे काय, आपल्याला दत्तगुरूंना गुरु करायचं आहे, तर कशा पद्धतीने करायचं, काही वेगळी महत्त्वाची माहिती आहे का, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या येत्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. तर आजची माहिती अशी आहे की बघा, 3 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि आपण सर्व स्वामी भक्त एक गोष्ट करतो, ती म्हणजे दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा करतो. दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा करतो आणि ही सत्यनारायण पूजा तुम्हाला सांगते आपल्या घरातल्या आर्थिकदृष्ट्या इतकी चांगली असते. तुम्ही एक नाही, दोन नाही, फक्त फक्त विचार करा, सगळी तयारी करून ठेवा, बघा तुम्हाला लगेच त्याचे फळ मिळायला लागतील, लगेच तुम्हाला त्या गोष्टी दिसायला लागतील. तुम्हाला मी एवढंच सांगेल, काही असू दे, कितीही अडचण असू दे, अगदी 4 फुला पानांनी करा, पण खरंच ती सत्यनारायणाची जी पूजा आहे ना, दर पौर्णिमेला तुमच्या घरात अगदी 15-20 मिनिटं, अर्धा तास लागला तरीही चालेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, ही एक सेवा करा. या सेवेनी तुमच्या घरातल्या जेवढ्या आर्थिक तंगीच्या गोष्टी आहे त्या सगळ्या दूर होतील. तुम्हाला नोकरी लागत नाहीये, तुमचा जॉब स्टेबल नाहीये, तुमच्या घरात पैसे येतात पण टिकत नाहीयेत, किंवा पैसे असून सुद्धा अशी चणचण वाटते, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही लक्ष्मी स्वरूप, विष्णू स्वरूप यांची पूजा कराल, यांना मनोभावे सगळ्या गोष्टी समर्पण कराल, यांची सेवा कराल, ते तुम्हाला अजिबात म्हणजे बघा असं असतं ना, स्वामी सदैव म्हणतात तुम्ही सेवा केली की तुम्हाला मेवा मिळणारच. फक्त सेवा केल्या केल्या मेवा मिळत नाही, तर तुमची वेळ आल्याशिवाय तुम्हाला ती गोष्ट मिळणार नाही. त्यामुळे मी करते अजून मला मिळत नाही असं न ठरवून मी स्वतः ह्या गोष्टीमधनं जाते. मलाही कधी कधी असं वाटतं मी करते पण मला भेटत का नाही, तर ह्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला खरंच सांगते. मी स्वतःच मग माझ्या मनाला ठरवते की नाही, हे चुकीचं आहे, आपल्याला असा विचार नाही करायचा आहे.
आपल्याला जेव्हा आपली वेळ येणार तेव्हा स्वामी नक्कीच आपल्याला मेवा देणार. त्या पद्धतीने तुम्हाला आता पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करायची आहे. तर बघा 3 जुलैलाच तुम्हाला सत्यनारायणाची पूजा जी आहे ती करायची आहे. आता सकाळी तुम्ही गुरुपद वगैरे घ्याल, ते सगळ्या गोष्टी जे तुम्ही करणार आहात, गुरुपौर्णिमेची पूजा वगैरे करणार आहात, तर शक्यतो मी तुम्हाला असं सांगेल की असं म्हटलं जातं की प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करावी, पण आपण बघा जो मुहूर्त आहे तो संध्याकाळी थोडासा म्हणजे जो मुहूर्त आहे तो संध्याकाळी नाहीये, त्यामुळे 3 जुलैला तुम्ही आवर्जून बघा सकाळी जर का सत्यनारायण पूजा केली ना, मला माहिती आहे बघा संध्याकाळी आले किंवा खूप काही आपण ऑफिसला जातो, सगळ्या गोष्टी करतो, काही हरकत नाहीये. संध्याकाळी ज्यांना जमत असेल त्यांनी संध्याकाळी पण करा. पण मी त्या लोकांना विनंती करते आहे जे घरी असणार आहेत, जसं खूप सारे गृहिणी आहेत त्या घरीच असणार आहेत, ज्या बऱ्याचशा गृहिणी आहेत ज्या घरी असतात, काही हरकत नाहीये, घरून तुम्ही काम करता, भरपूर गोष्टी, मी सुद्धा घरूनच काम करते, तर मी सकाळीच ती पूजा करणार आहे. तर शक्यतो तुम्हाला सांगते, जी सत्यनारायणाची पूजा जी आहे ती शक्यतो सकाळी जर का तुम्ही केली ना, दिवसभर तुमच्या घरात ती पूजा राहते आणि घरातलं वातावरण एवढं सुंदर राहतं ना, तुम्हाला सांगते की आपल्याला खूप छान आणि समृद्ध वाटतं. त्याचमुळे जेव्हा तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे कराल, त्याचबरोबर तुम्ही गुरुचरित्राची समाप्ती सुद्धा करणार आहात. बरेचसे जण ज्यांचं गुरुचरित्राची समाप्ती आहे त्याच्यातच मी काय म्हणेल तुम्हाला, पूजा वगैरे मांडून घ्या तुम्ही आणि पोथी वगैरे जी आहे ती तुमचं सगळं झालं की करून घ्या. बघा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, थोडं गुरु आपले जे गुरु आहेत ते आपल्याकडनं थोडीशी तरी गोष्ट आपल्याला त्या दिवशी करावीच लागेल. आपला कम्फर्ट झोन थोडासा बाजूला ठेवून आपल्याला त्या दिवशी सेवा कराव्याच लागतील, कारण आपल्या गुरूंसाठी आपण ज्या काही नित्य सेवा करतो त्या फक्त आणि फक्त आपण आपल्यासाठी करतो, ते आपल्या गुरूंसाठी आपण करत नाही, ते आपण आपल्या स्वामींसाठी करत नाही. कारण जे 3 अध्याय आहेत, रोजचं तारक मंत्र आहे, रोजची माळ आहे, या सगळ्या आपण आपल्या आयुष्यात काहीतरी घडावं म्हणून करतो. तर एक दिवस तुम्ही का नाही गुरूंना अर्पण करू शकत? तर त्या दिवशी तुम्ही गुरूंना ती गोष्ट अर्पण करा, तो दिवस गुरूंसाठी अर्पण करा. सकाळी तुमची देवपूजा करून घ्या, आपले देवांचे अभिषेक करून घ्या, गुरुचरित्राची समाप्ती करायची आहे तर ती समाप्ती करून घ्या, तुमचं हे सगळं अगदी उरकून जाईल. त्यानंतर अगदी तुम्हाला सांगते 15 ते 20 मिनिटं लागतात फक्त सत्यनारायण पूजाचं सगळं मांडण्यासाठी, तर ते मांडून घ्या आणि तुम्हाला फक्त आणि फक्त 5 अध्याय वाचायचे आहेत. तर ते तुम्ही सगळं तुमचं आवरलं, वाचलं तरीही चालेल, सगळं एकत्र मग तुम्ही आरती वगैरे करा आणि त्या हिशोबाने करा. माझं असं म्हणणं का आहे की सकाळीच करावी, कारण सकाळी जेव्हा आपण पूजा करतो ना, आपलं घर दिवसभर खूप प्रसन्न, खूप छान आणि खूप समृद्ध वाटतं. आता ज्या काही ताई आहेत ज्यांना जॉबमुळे किंवा काही गोष्टींमुळे जमणार नाही सकाळी, तर त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे सॉरी, संध्याकाळी तुम्ही दुसऱ्या दिवशी नाही, संध्याकाळी ती पूजा करा. प्रदोष काळात पूजा केली तरीही चालेल. तर मुहूर्तानुसार बघा, तुम्ही पौर्णिमेच्याच दिवशी म्हणजे सूर्याने बघितलेल्या त्याच दिवशी तुम्हाला करायची आहे. आणि ही गुरुपौर्णिमा आहे, हा मोठा दिवस आहे, त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही स्वामींची जरी, तुम्ही विष्णू भगवानांची जरी पूजा केली तरी तुम्हाला खरंच खूप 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 लाभ मिळणार आहे. आणि सत्यनारायणाची पूजा तुम्ही एकदा सुरुवात करा दर पौर्णिमेला, बघा 2 ते 4 पौर्णिमेमध्येच तुम्हाला इतका छान अनुभव येईल ना की तुम्ही स्वतः म्हणून सांगाल की हो, ही खरंच प्रभावी सेवा आहे. काही करायचं नाही आपल्याला, 5 अध्याय वाचायचे आहे, अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाचा, विष्णूंचा, आणि तुळशीपत्र त्यांना व्हायचे आहे, ज्या काही गोष्टी असतात, फळं ठेवायचे आहेत, शिरा करायचा आहे, शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे, हेच महत्त्वाचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जरी केल्या ना, आयुष्याचं खूप भलं होईल. तुम्ही केलं, तुमच्या घरच्यांना त्याचे लाभ भेटतील, तुम्हालाही त्याचे लाभ भेटतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.